अनंत टी प्या, रिफ्रेश व्हा.
आज राष्ट्रीय युवा दिवस आहे. आपणा सर्वांना माहीत आहे की आजच्या दिवसाचं महत्त्व फार वेगळं आहे. स्वामी विवेकानंदांची आज जयंती आणि त्याचबरोबर जिजाऊचा सुद्धा जन्मदिवस, असा दुहेरी आणि महाराष्ट्र नाही तर देशाच्या इतिहासामध्ये या दिवसाला एक वेगळं असं महत्त्व आहे. छत्रपती शिवाजी महाराजांना ज्यांनी घडवलं अशा जिजाऊचा आज जन्मदिवस आणि प्रत्येक युवकांचं प्रेरणास्थान ज्याला म्हणतो अशा स्वामी विवेकानंदांचा सुद्धा आज जन्मदिवस. स्वामी विवेकानंदांनी अत्यंत अल्प त्यांच्या वयामध्ये जे करून दाखवलं तेही आपणा सर्वांना माहीत आहे. हिंदुत्व आणि हिंदुत्वाचा असणाराच विषय शिकागोच्या सभेमध्ये ज्यावेळेला त्यांनी मांडला त्यावेळेला आपल्याला सर्वांना माहीत आहे की त्या धर्मसभेमध्ये आपला हिंदू धर्म हा किती श्रेष्ठ आहे हे ज्या ज्यावेळेला त्यांना सांगायचं होतं त्यावेळेला त्या ठिकाणी त्या सभेमध्ये आपले असणारे धर्मग्रंथ हे सर्वात खाली होते आणि इतर धर्मांचे असणारे धर्मग्रंथ हे वरती होते. खरं तर ते जाणीवपूर्वक कदाचित केलेलं असावं, परंतु त्याही वेळेला स्वामी विवेकानंदांनी त्यांच्या तिथे असणाऱ्या भाषणामध्ये असं म्हटलं की हिंदू धर्म आणि हिंदू धर्माची असणारी ही सगळी गौरवगाथा मला सांगणं यापेक्षाही आपण त्याची केलेली रचना ही सर्वात मोठी आहे. हिंदू धर्म किती श्रेष्ठ आहे याचं उदाहरण म्हणजे काय, तर सर्व धर्मांचा पाया जो आहे तो हिंदू धर्म आहे हे त्यांनी त्यावेळच्या काळात सांगितलं. त्यामुळे एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, स्वामी विवेकानंदांचं सुद्धा नाव हे नरेंद्रच होतं.
या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी हे सुद्धा त्याच विचारधारेवरती काम करताना मोठ्या प्रमाणात दिसत आहेत. ते काम करत असताना नेहमी सांगण्याचा प्रयत्न करतात, ज्या वेळेला त्यांना एनडीएचं पंतप्रधान पदाची उमेदवारी मिळाली होती त्यावेळेला सर्वात पहिल्यांदा विशालजी त्यांनी काय केलं तर त्यांनी सर्वात पहिल्यांदा एनडीएची ज्यावेळेला उमेदवारी मिळाली, पंतप्रधान पदाची उमेदवारी मिळाल्यानंतर ते पहिल्यांदा श्रीराम कॉलेजच्या तिकडच्या असणाऱ्या विद्यार्थ्यांच्या समोर, युवकांच्या समोर गेले आणि त्या युवकांना त्यांनी काय सांगण्याचा प्रयत्न केला, जर मी या देशाचा पंतप्रधान झालो, या देशातील नागरिकांनी जर मला देशाचं पंतप्रधान केलं तर मला माहीत आहे की येणाऱ्या काळामध्ये युवकांच्या हातामध्येच ती शक्ती आहे की जी देशाला महासत्ता बनवेल. जे स्वप्न या देशातील असणाऱ्या पूर्ण या अगोदरच्या अनेक मंडळींनी पाहिलं, अटलजींनी पाहिलं, तत्कालीन डॉक्टर अब्दुल कलाम राष्ट्रपती यांनी पाहिलं की या देशामध्ये ही क्षमता आहे, या देशामधील युवकांमध्ये ही क्षमता आहे की देशाला महासत्ता बनवू शकतील आणि हे देशाला महासत्ता बनवण्याची पूर्ण क्षमता ही यानंतरच्या काळामध्ये या देशाच्या युवकांमध्ये आहे. हे त्यावेळच्या काळामध्ये श्रीराम कॉलेजच्या प्रांगणामध्ये सांगितलं आणि हेही सांगितलं की स्किल, स्केल आणि स्पीड या तीनही विषयाला विशेष प्राधान्य देईन आणि प्राधान्य देऊन युवकांच्या हाताला काम मिळेल या दृष्टिकोनातून मी प्रयत्न करेन. नोकरी शोधणारा युवक नोकरी देणारा युवक कसा होईल यासाठी मी काम करेन आणि त्या दृष्टिकोनातून त्यांनी उचललेलं प्रत्येक पाऊल या देशामध्ये डिजिटल इंडियाच्या माध्यमातून आज जगामध्ये सर्वात मोठा देश भारत देश आपला आहे की ज्या देशामध्ये सर्वात जास्त स्टार्टअप स्टार्टअप इंडियाच्या माध्यमातून एखाद्या युवकाच्या मनामध्ये असं वाटतं की मला मला एखादा उद्योग सुरू करायचा आहे, त्याची आयडिया, त्याची कन्सेप्ट जर योग्य असेल आणि ते देशाला मॅन्युफॅक्चरिंग असेल किंवा कोणत्याही क्षेत्रामध्ये एक वेगळं योगदान देणार असेल तर त्याला मदत करण्याचं काम आदरणीय पंतप्रधानांनी केलं. जगाच्या पाठीवरती सर्वात जास्त स्टार्टअप या साडेनऊ वर्षामध्ये आपल्या देशामध्ये झाले. आपण सर्वजण पाहता की स्वामी विवेकानंदांनी सांगितलं होतं की या देशातला युवक हा खेळाच्या मैदानावरती दिसला पाहिजे, खेळताना दिसला पाहिजे. त्याचं कारणच एक होतं की युवकांचं लक्ष हे खेळाच्या मैदानावरती जर असेल तर तो येणारा युवक हा देशाची दिशा ठरवण्याचं काम करू शकतो. देशाची दिशा ठरवणं याचा अर्थ खेळाच्या मैदानामध्ये सुद्धा एक वेगळ्या पद्धतीने देशाला एक वेगळं वैभव प्राप्त करून देणारे अनेक खेळाडू तुम्ही आम्ही सर्वजण पाहता. अनेक खेळ आणि त्याला प्राधान्य देण्यासाठी आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी खेलो इंडिया च्या माध्यमातून प्रत्येक त्या खेळाडूला प्रोत्साहन कसं देता येईल यासाठी प्रयत्न करायला सुरुवात केली. आपण पाहिलं असेल की आता होणारे प्रत्येक खेळ देशाला, देशाचं प्रतिनिधित्व करणाऱ्या प्रत्येकाला ते स्वतः ते स्वतः भेटतात, त्यांना त्यांच्याबद्दल, देशाबद्दल असणाऱ्या प्रत्येक विषयाची मा-, माहिती देतात. हे आपण सर्वजण पाहता. देशाचे पंतप्रधान ज्या पद्धतीने काम करतायत, युवकांसाठी काम करतायत, हेही आपल्याला सर्वांना माहित आहे. त्यांनी तर या सगळ्या विषयांमध्ये सर्व सरकारना घोषणा करून दिली आहे की सरकारमध्ये असणाऱ्या सर्व नोकऱ्या या येणाऱ्या पूर्ण वर्षामध्ये पूर्ण करायला हव्यात आणि प्रत्येक सरकारने टाइम बाउंड पिरियडमध्ये अशा सर्वच्या सर्व विभागातील असणाऱ्या प्रलंबित विषयांना मार्गस्थ करायला सुरुवात केली. महाराष्ट्रामध्ये सुद्धा सरकारी योज नोकऱ्यांसाठी गेली अनेक वर्ष प्रलंबित प्रलंबित असे प्रकार ज्यावेळेला होते, आज आपण पाहता प्रत्येक डिपार्टमेंटच्या माध्यमातून नोकऱ्यांच्या संधी या युवकांना मिळायला सुरू झाली आहे आणि त्या पारदर्शकपणे मिळायला सुरुवात झाली आहे. सर्वच्या सर्व ऑनलाईन पद्धतीने होत आहे, कोणाचा इंटरफेरन्स नाही. पूर्वीची असणारी सर्व पद्धती बंद झाल्या आहेत. आदरणीय पंतप्रधान हा विचार करतायत की सरकार आणि सरकारच्या धोरणामध्ये युवकांचं असणारं योगदान, मेरिटमध्ये असणाऱ्या युवकांचं योगदान हे सर्वात जास्त असलं पाहिजे आणि म्हणून हा त्यांचा प्रयत्न आहे. आज तुम्ही आम्ही सर्वजण ज्या ठिकाणी पाहतो, सिंधुदुर्ग जिल्हा असेल, हा पर्यटन जिल्हा म्हणून ओळखला जातो. या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आजूबाजूच्या असणाऱ्या राज्यांमध्ये स्थलांतर होताना युवकांचं मोठ्या प्रमाणात आपण पाहता. हे कुठेतरी स्थलांतर थांबलं पाहिजे, यासाठी काहीतरी प्रयत्न करणं अत्यंत गरजेचं होतं. मी विशाल परब आणि त्यांच्या टीमचं खऱ्या अर्थाने कौतुक करतो, पालकमंत्री म्हणून या जिल्ह्याचं कौतुक करतो की त्यांनी अतिशय मेहनतीने या सर्व जिल्ह्यातील असणाऱ्या युवकांसाठी ही एक वेगळी अपॉर्च्युनिटी या ठिकाणी उपलब्ध करून दिली. सिंधुरत्न जॉब फेअरच्या माध्यमातून करून दिली. जवळजवळ पंधरा ते सोळा हजार जणांना नोकऱ्यांची संधी, विविध शंभर ते दीडशे कंपन्या, मोठमोठ्या कंपन्या या जॉब फेअरमध्ये भाग घेत आहेत. या माध्यमातून युवकांना एकाच व्यासपीठावरती या संधी प्राप्त होणार आहेत. हे करत असताना आजच त्यांना जॉब उपलब्ध होणार आहेत का, तर त्यासाठी सुद्धा अशी तरतूद आहे की येणारा येणाऱ्या सहा महिन्यामध्ये ज्यांना आज नोकरी मिळणार नाहीये त्यांना अनेक दिवस म्हणजे येणारे सहा महिने एक जॉब कार्ड दिलं जाणार आहे. या जॉब कार्डच्या माध्यमातून ज्याला ज्याची शैक्षणिक पात्रता ज्या पद्धतीने आहे, ज्या ज्या विषयासाठी त्यांनी अर्ज केलाय, ज्या ज्या कंपन्यांमध्ये वेकेन्सीज असतील त्या त्या ठिकाणी त्यांना फोन करून त्यांना हे सांगितलं जाईल की आपण त्या ठिकाणी इंटरव्ह्यूला जा. या सगळ्या गोष्टी डिजिटल इंडिया डिजिटल इंडियाच्या माध्यमातून जग किती जवळ आलंय हे आपण सर्वजण पाहता. आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, आदरणीय देवेंद्रजींनी या सगळ्या गोष्टीमध्ये एक वेगळ्या पद्धतीने क्रांती करण्याचं काम केलेलं आहे. प्रत्येक व्यक्तीने, प्रत्येक युवकाच्या जीवनामध्ये, त्याच्या जीवनामध्ये कुठेही अंधकार होणार नाही या सगळ्या गोष्टीची व्यवस्था केली जाते. त्यामुळे आपण सर्वजण युवक म्हणून आज इथे मोठ्या संख्येने आपण सर्वजण इथे उपस्थित राहणार आहात, या सर्व संधींचा फायदा घेणार आहात. माझी विनंती आहे की तुम्ही सिंधुदुर्ग जिल्ह्यामधून येणाऱ्या काळामध्ये आपण जर आज जॉब घेण्यासाठी इथे ज्यावेळेला एकत्र येतात तर आपली एक मानसिकता तयार करणं अत्यंत गरजेचं आहे की मी, मी नोकरी करण्यासाठी जाण्यापेक्षा मी नोकरी देणारा का होऊ शकत नाही या दृष्टिकोनातून विचार करणं ही सुद्धा काळाची गरज आहे. मी आपल्या सर्वांना आपल्या या सगळ्या आज प्रत्येक जण आपण जसे आज एका कंपनीमध्ये मला नोकरी मिळेल या आशेने ज्या पद्धतीने आपण इथे आलात, मला खात्री आहे की आपल्याला सर्वांना ईश्वर नक्कीच आज यश देईल. आज स्वामी विवेकानंदांची जयंती आहे, जिजाऊचा आज जन्मदिवस आहे, त्यामुळे आपल्या दो सर्वांना त्यांचे सुद्धा आशीर्वाद या निमित्ताने लागतील. पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी हा अतिशय चांगला कार्यक्रम या ठिकाणी केला, त्याबद्दल मी त्यांचं मनपूर्वक धन्यवाद देतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.